सध्याचा विचार केला तर सोयाबीनचे भाव वाढण्यासाठी तीन फॅक्टर महत्त्वाचे ठरतात. पहिला म्हणजे जागतिक उत्पादन, उपलब्धता आणि पुरवठा. दुसरा आहे सोयाबीनची आयात निर्यात आणि तिला असलेला भाव. आणि तिसरा आहे सोयाबीनपासून निर्माण होणारं ऑइल किंवा जे काय खाद्यतेल आहे त्याची आयात निर्यात आणि त्याला असलेली मागणी, त्याला असलेली डिमांड. या तीन गोष्टीपैकी दोन जर गोष्टी अनुकूल असतील तर रेट हे चढे असतात, वाढणारे असतात, वाढत जाणारे असतात. आणि या तीनही गोष्टी जर प्रतिकूल असतील तर त्या ठिकाणी सोयाबीनचे रेट वाढत नाहीत. सध्या तीच परिस्थिती आपल्याला दिसतीये. तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये या तीनही गोष्टी समजून सांगतो. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सोयाबीन उत्पादक आघाडीच्या देशाचा विचार जर करायला गेला तर त्याच्यामध्ये ब्राझील आहे, अमेरिका आहे, अर्जेंटिना आहे. या तीन देशामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकते. जर आपण ब्राझीलचा विचार केला तर ते 950 लाख टन इतकी सोयाबीन निर्यात करतात, सोयाबीन निर्यात करतात. आणि भारताचं उत्पादन हे 110 लाख टन आहे, म्हणजे आपण ते निर्यात करतात त्याच्यापेक्षाही आपण खूप मागे आहोत. आणि अर्जेंटिना असेल किंवा अमेरिका असेल यांच्याकडे सुद्धा चांगलं उत्पादन आहे. अर्जेंटिनामध्ये मागच्या वर्षीमध्ये त्यांचा मोसम खराब असल्यामुळे त्यांना उत्पादन घटालं होतं, परंतु मागच्या वर्षीची कमी सुद्धा ते यावर्षी भरून काढणार आहेत. म्हणून आता आंतरराष्ट्रीय पातळीवरचे आघाडीचे सोयाबीन उत्पादक देश जे आहेत ते परिपूर्ण आहेत. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची उपलब्धता, मी सुरुवातीचा पॉईंट जो सांगितलं तुम्हाला, उपलब्धता पुरवठा जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हा मुद्दा तुम्ही लक्षामध्ये घ्या, म्हणजे हा पॉईंट आपल्यासाठी अनुकूल नाहीये. तर मी दुसरा फॅक्टर जो तुम्हाला सांगितला होता तो म्हणजे सोयापेंड. सोयापेंड म्हणजे काय? सोयाबीनचं गाळप केल्यानंतर त्यापासून निर्माण होणारी ढेप, सोया ऑइल केक आपण ज्याला म्हणू शकतो. तर त्याची जी आंतरराष्ट्रीय बाजारातली स्थिती आहे तर त्याचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नरमलेले आहेत. आता त्या तुलनेत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये GM soybean, genetically modified soybean वापरलं जातं. त्या तुलनेमध्ये आपलं भारतीय सोयाबीन जे आहे ते नॉन GM आहे. म्हणजेच आपण त्याला वर्गीकरण करायचं म्हणजे तर आपण जे आपलं फोरमचं कोंबडी आहे आणि गावरान कोंबडा आहे अशा पद्धतीचं आपण बाहेर देशातलं सोयाबीनचं पेंड आणि आपलं पेंड असं वर्गीकरण करू शकतो. आपलं म्हणजे गावरान कोंबडं, त्याला चांगला भाव हा जागतिक बाजारपेठेमध्ये आहे. परंतु सध्याचं जर आपण याचं जर बघायला गेलं तर मागच्या वर्षीचा जो रेट होता सोयाबीनचा, तर तो सोयाबीनच्या रेटपेक्षा 1,500 कमी होता. म्हणजे सोयाबीनचे दर सुरू होते मागच्या वर्षी 5,500 रुपये प्रति क्विंटल आणि सोयाबीनचे प्रति क्विंटल दर होते 4,000 ते 4,100 रुपये प्रति क्विंटल, म्हणजेच 1,500चा फरक त्याच्यामध्ये होता. परंतु यावर्षी काय आहे, सोयाबीनचे दर आहेत 4500-4600 रुपये आणि सोयाबीनचे दर आहेत 4100-4200 रुपये. म्हणजेच काय तर फक्त 300 रुपयांनाच सोयाबीनपेक्षा सोयाबीन ही महाग विकल्या जाते. ही सुद्धा एक वस्तुस्थिती आहे. आता सोयाबीन नावाची ही जी गोष्ट आहे तर ही सगळ्यात महत्त्वाचा मॅटर करते सोयाबीनचे दर वाढण्यासाठी. जर आपल्या सरकारनं 17-18 लाख किंवा 18 ते 20 लाख टन सोयाबीन निर्यात जर केली तर देशांतर्गत बाजारपेठेमध्ये चांगला दर त्या ठिकाणी येऊ शकतो. परंतु सरकार निर्यात करायला तयार असलं तरी पुढचा देश त्या पद्धतीनं आपलं ते खरेदी करेल का, तो व्यवहार होईल का, किंवा आपला देश, आपलं सरकार ती सोयाबीन निर्यात करण्यासाठी तितकी तत्परता दाखवेल का, याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यामुळं सोयाबीन हा जो फॅक्टर आहे याच्यामध्ये सुद्धा आपण नरमलेलो आहोत. आपण तीन गोष्टीपैकी दोन गोष्टी बघितल्यात. पहिले आपण पुरवठा जो आहे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतला किंवा देशांतर्गतला तो जबरदस्त आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सोयाबीन, तिचे भाव सुद्धा नरमलेले आहेत आणि तिचं समीकरण मी तुम्हाला सांगितलं. आता आपण तिसरी गोष्ट जी आहे ती खाद्यतेलाची जाणून घेऊ. तर तसा विचार केला तर सोयाबीनमध्ये तेलाचं पर्सेंटेज जे आहे ते फक्त 18% आहे. त्यामुळे सोयाबीनपासून विशेष तेलाची निर्मिती होते असा काही भाग नाही, परंतु जे खाद्यतेल असतं त्या खाद्यतेलाला याचा वास दिला जातो सोयाबीनच्या तेलाचा आणि मग ते आपल्या बाजारामध्ये सोया तेल सोया तेल म्हणून त्या ठिकाणी येतंय. परंतु यावर्षी सरकारनं भूतो न भविष्यते अशा पद्धतीनं खाद्यतेल आयात केल्यामुळं सोयाबीनसह जे तेलबिया आहेत त्यांच्यापासून निर्माण होणारं तेल किंवा जे काय ते त्याचे जे रेट आहेत त्याचा वापर जो होतोय तो अपेक्षित वापर होत नाहीये, किंवा वापर झाला तरी खाद्यतेलाची मोठ्या प्रमाणामध्ये आयात झाली असल्या कारणानं त्याला उठाव मिळत नाहीये आणि त्याला उठाव मिळत नाही त्याच्यामुळं सोयाबीनचा वापर किंवा सोयाबीनच्या जी सोयाबीन आहे त्याला सोयाबीनला उठाव मिळताना आपल्याला दिसत नाही. आता मी जे सांगितलं याच्यानुसार तर तुम्हाला असं वाटतं की अरे आता सोयाबीनचे भाव वाढतच नाहीत, परंतु याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय परिस्थिती होती. पण देशांतर्गतलं गणित जर आज बघितलं आपण तर मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल किंवा इतर सोयाबीन उत्पादक राज्य जे आहेत महाराष्ट्र सोडून, त्यांची परिस्थिती महाराष्ट्रापेक्षा बेटर आहे. आपण आपल्या गावात काय चाललं त्यावरनं जगाचं ठरवत असतो, परंतु महाराष्ट्रामध्ये जरी उत्पादन घट असलं तरी मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, इकडं बऱ्यापैकी उत्पादन झालेलं आहे. त्यामुळे देशांतर्गत सुद्धा उत्पादन चांगल्या पद्धतीचं आहे. परंतु 110 लाख टनापैकी मला असं वाटतं की 75% सोयाबीन जी आहे ती आता जानेवारी एंडिंग किंवा फेब्रुवारीच्या मिडपर्यंत मार्केटमध्ये येईल आणि ती जेव्हा मार्केटमध्ये आल्यानंतर पुढचं जे आहे एक 30-40 टन जी मागं ठेवलेली शेतकऱ्यांनी जे आहे तर तिला एक चांगला दर मिळू शकतो. तर तो चांगला दर किती मिळू शकतो, तर मी आधीच्या सांगितलेल्या गणितानुसार तुम्हाला सोयाबीनच्या बाजारामध्ये फार झालं तर 500, 1000 रुपये, 1000 रुपये खूप जास्त झाले, 500 रुपये, 300-500 रुपयाची तेजी त्या ठिकाणी दिसू शकते. परंतु ज्या शेतकऱ्यांना गरज आहे त्यांनी लगेच विकायला हरकत नाही, कारण की चित्रच तसं आहे. परंतु ज्यांना गरज नाही, ज्यांनी स्टॉक केलेले आहे, तर त्या शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की हमीभाव हा 4600 रुपये सरकारनं ठरवून दिलेला आहे आणि हमीभावाच्या भोवताली सोयाबीन विकत आहे. जर तुम्ही सोयाबीन ठेवली तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा फायदाच होऊ शकतो 100, 200, 500 रुपयानं. 5000वर शेतकऱ्यांना सोयाबीन विकायला सुद्धा हरकत नाही. 5000 ते 5500 दरम्यान 5000 हा सध्याच्या चित्रानुसार एक चांगला दर त्या ठिकाणी आहे.
अशा पद्धतीचं संपूर्ण सोयाबीनचं चित्र आहे नवीन वर्षातलं. अनेक शेतकरी कमेंट्स करत होते की नवीन वर्षामध्ये सोयाबीन कसं राहील, तर नवीन वर्षामध्ये अशा पद्धतीचं चित्र सोयाबीनचं आहे. माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.